श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर वेगवेगळ्या सणांच्या माध्यमातून श्रावण सरीला सुरुवात होऊन श्रावण महिना अप्रतिम अशी साडी नेसून विविध रूपाने आपल्या आगमनाची चाहूल करून देत असतो. श्रावण महिना म्हणजे चैतन्य परब्रह्मरूप. महाराष्ट्रातील खेडोपाडी या श्रावण महिन्याच्या आगमनाने प्रत्येक जण हर्ष उल्हासित होत असतो. श्रावणातील नागपंचमी, बैलपोळा, रक्षाबंधन, श्रावणी सोमवार इत्यादी सणांच्या माध्यमातून नवसृष्टी अलंकार परिधान करून मंत्रमुग्ध होऊन निसर्गामध्ये आपली मोहनी घालत असतो. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी श्रावणाचे स्वागत करण्यासाठी अनेक असे उत्सव साजरे होत असतात. अशाच प्रकारे काळंबा देवी देवस्थान वरची शिबेवाडी गुडे तालुका पाटण येथे देखील काळंबा देवी उत्सव यावर्षी देखील भाविकांनी मोठ्या थाटामाटात साजरा केला. काळंबा देवी उत्सवाच्या अगोदर जवळजवळ सात दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करून पंचक्रोशीतील भाविक व देवी भक्त अखंड हरिनामाचा आणि देवीच्या नामाचा गजर करून वातावरण अगदी भक्तिमय आणि प्रफुल्लित होत असतं. या उत्सवामध्ये लेझिम पथकाने उत्सवाला चार चांद लावले. तसेच महिलांनी ब्रह्मफुगडी, रेखीव रिंगण फुगडीच्या माध्यमातून काळंबा देवी मातेच्या चरणी लोटांगण घालून नतमस्तक झाले. वीणा, पखवाज, तबला इत्यादी मंत्रमुग्ध करणाऱ्या आणि नाद ब्रह्माचा प्रतीक समजणाऱ्या भजन संकीर्तनातून भाविकांनी देवीची आळवणी केली. त्याचबरोबर गोपाळकाल्याला दहीहंडी फोडून सर्वांना सतसत विवेक बुद्धी दे, इतरांच्या बरोबर सर्वांना सुखी ठेव, काळंबा माते तुझी सेवा करण्याची संधी प्रतिवर्षी दे इत्यादी काळंबा माते चरणी मागणे मागून भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन वनभोजन घेऊन यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी आयोजकांनी चॅनलचे प्रतिनिधी सुशांत जाधव यांचा जाहीर सत्कार देखील केला. व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश महाडिक सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, वरची शिबेवाडी गुडे, तालुका पाटण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.